मित्रांनो, आताच आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली आणि नक्कीच एक मोठी शर्यत होती. अं, शेठ नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. अ, माझं नाव केदार पाटील आणि आमच्या दादाचं नाव Rajesh Sheth Kadav, S P group Sarsang Khopoli.
हम्म, अं, आपलं नंद हां
हा आमचा राणा, हा राणा बैल एस पी ग्रुप सारसंग खोपोलीचा.
अं, दादा, अं, आज बघायला भेटली एक प्रेक्षणीय बिनजोड, राणा आणि नारल्या, एक चांगली गाडी पळाली. सांगा ना स्पीडबद्दल.
अ, स्पीडबद्दल सांगायचं तर अतिशय खालूनच गती होती, आम्ही त्यांना खालूनच टाकून होतो आणि एक एक वावत एक गाडी झाली फक्त आमच्या.
हम्म. हम्म. एक मैत्रीपूर्ण आपल्याला लढत बघायला भेटली.
हा मैत्रीपूर्ण झाली.
अं, राणाचं सांगायचं झालं तर आपल्याला नेहमी अं, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या बिनजोड खेळताना बघायला भेटतं, पण अलीकडच्या काळामध्ये अं, त्याचं स्पीड पण चांगलं आहे आणि मोठ्या मोठी शर्ती करायला ब- करताना बघायला भेटतं.
हो,
काय सांगाल, म्हणजे काय म्हणून आज आपण अं, या मोठ्या मैदानामध्ये एक चांगली गाडी जमवली आणि अं, चांगली गाडी अं, श- शर्यत झाली?
आज आमची शर्यत होती दोन गोंड्या चार बादल्यावर.
हम्म.
मी मैत्री खातीरच शर्यत होती.
हम्म.
अ, पुण्या शेठ म्हणून बैल आहे चोराल्याचा, आणि आज आज मैदान मोठा होता म्हणून नाव पण मोठं ठेवलेलं.
ओके. हम्म. म्हणजे नाव दिलेलं आणि लगेच अं, जोड झालं का?
हा जोड झाला.
अ, दादा, बिनजोडला नाव ठेवायचं म्हणजे एक मनामध्ये धाकधूक असतं, कोणी पण गाडी पकडू शकतं. अशा वेळी अं, राणावरती किती विश्वास आहे तुम्हाला?
आम्हाला राणावरती फुल म्हणजे चार वर्ष विश्वास, कंटिन्यू विश्वास आहे आमचा त्याच्यावर.
हम्म. अ, दादा अ, शंभर टक्के.
आम्हाला त्याला कधी नाराज नाही केला त्यांनी आम्हाला.
आणि शेठबद्दल काय सांगाल, कारण का शेठ नेहमी अ, राणाच्या सोबत तसेच सगळे पो पोरांना घेऊन चालणारा माणूस आहे.
हा आमचा अख्खा ग्रुप आहे हा सगळा.
हम्म.
आता कुणाल पाटील आहे, तन्मय पाटील आहे, हे आमचे घाटावरचे मित्र आहेत साहिल, ते आमचे ड्रायव्हर आहे आजी ड्रायव्हर अवधूत भगत, नितीन धारणे, संतोष जाधव, सौरभ जामदाडे, मुन्ना.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे सगळी असे पोरांचा ग्रुप आहे.
हा एक ग्रुप आहे आमचा.
अ, दादा, कोणाच्या नावाने गाडी बोलता आपली?
युवराज राजू शेठ कडव, दादाचा मुलगा छोटा.
ओके. अ, दादा, आज बघा अ, राणा मला तरी वाटतं पूर्ण बैल झाला असेल ना?
हो झालेलं आहे.
बैल झालाय आणि अ, बरेचसे अशा नंदीमध्ये पळाले. असं थोडासा इतिहास सांगा ना राणाबद्दल.
आता राणा हा बैल सोनू शेठ भोपतराव यांच्या राजामध्ये पळालेला आहे.
हम्म.
तुम्हाला परपड वजेमध्ये डुंगीचा नंद्यामध्ये पळालेला आहे.
हो. हम्म.
परत आमच्या इथं एक मल्हार म्हणून आहे सरपंचांचा, दिनेशदादा घाडगे, त्यांच्यामध्ये पळालेला आहे.
हम्म.
बऱ्याच बैलामध्ये नंद्यामध्ये पण आम्ही गेलेलो आहे डामशेंच्या, तर आमची शर्यत नाही जमली.
हम्म. अ, नक्की दादा, म्हणजे बघा खूप सारे असे मालकांची इच्छा असते मोठ्या मोठ्या नंदीमध्ये, तुमची सगळी इच्छा आपल्या अ, राणाने पूर्ण केल्या. काय बोलाल त्याच्या स्पीडबद्दल आणि फिक्स कांदा कुठल्या कांद्याने पलतं?
हो, तसं त्याचा ओरिजिनल खांदा आहे उजवा खांद.
हम्म.
चार वर्ष आम्ही त्याला उजव्या खांदी बोललो, याच वर्षी आम्ही त्याला डाव्या खांदी बोललो. उजव्या खांदपेक्षा डाव्या खांद अतिशय गती आहे.
हम्म.
हा
अ, कसं काय म्हणजे एक्सपेरिमेंट कसं करायचं ठरवलं? कारण का बघा अचानक आपण एखाद्या शर्यतीला एखादा न आपला पायरा जुळला तर त्याचा प- अ, खांदा चेंज करून पलवतो, अशाने कसं समजलं तुम्हाला ही गोष्ट?
आम्हाला समजलं ॲक्च्युली आमचा बैल घाटावर होता सुजित शेलकेकडून, सुजित शेठ शेलके लोणंद, याही आम्हाला डाव्या खाली ट्रेन करून दिला
हम्म. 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 आता घाटावरती कोणाच्या नियोजनामध्ये असतं?
सुजित शेलके.
ओके, तेच नियोजन करतात का?
हा हेच सुजित शेलके, आपला असा साहिल शेलके आणि अजित ड्रायव्हर.
हम्म. हम्म. दादा घाटावरती काय इतिहास आहे का आपल्या बैलाचा?
घाटावरती लगातार तीन वेळा नंबर केले. दोन बाईक आहेत
वा, म्हणजे घाटावरती पण चांगला दबदबा आहे.
लोणंदच्या मैदानात. आणि बाईक कुठे घेतली आपण? वड पार बावडा केसरी.
ओके, म्हणजे एक वरती पण आपला चांगला बैल पलता.
आणि सेकंदाला आम्ही लगातार एम जी लक्षामध्ये पळालेला आहे, मॉन्स्टर लक्षामध्ये पळाला आहे आणि एक अय्यर भाऊ म्हणून एक लक्ष आहे तिथला.
हम्म. हम्म.
चारही लक्ष टॉपचे आहेत सेकंदाचे.
बरोबर.
सेकंदाला आम्ही ह्याच्या हाईट एवढे टॉपे आणलेले आहेत, चार चार एका दिवसाला.
<laughs> मस्त. म्हणजे बघा घाटावरती पण, म्हणजे घाटावरती बिनजोड, आपल्या बिन- बिनजोड असू द्या, घाट असू द्या किंवा सेकंदाची शर्यती असो, सगळीकडे आपल्या राणाचा दबदबा राहिलेला आहे.
हो हो
अं, काय सांगाल त्याच्या स्पीड बद्दल? कारण का आज पण बघायला भेटली नारल्याची आणि त्याची गाडी मस्त जुलूम पळाली आणि कुठेतरी या मोठ्या मैदानामध्ये तुम्हाला एक अं, चांगला आनंद, चांगला गुलाल मिळवून दिलाय.
हो हो नक्कीच.
अं, दादा आज तुमच्यासोबत या- हा संपूर्ण ग्रुप असतं, या ग्रुपच्या पोरांची म्हणजे सगळी यंग पोरं आहेत, त्यांच्या अं, बघा कोणी कामधंदा सांभाळून येत आहे तर कोण कामधंद्यावालेच आहे.
हा सगळी कामं धंद्यालाच आहेत. हा
पण अलीकडच्या काळामध्ये कुठं ना कुठेतरी बघा क्रिकेटचा क्षेत्र कमी होत चालला आणि या अ, बिनजोड म्हणजे शर्यतीमध्ये पोरांचं योगदान जास्त या करायला, अशामध्ये कामधंदा कसं सांभाळून आपण हा नाद टिकवला पाहिजे तुमच्या मते?
हो, आता आम्ही सगळी कामं धंद्यालाच आहेत, सगळी सगळी कामं धंद्याला आहेत.
हा. हम्म.
पण ज्या टायमाला शर्यत असते त्या टायमाला सगळी जमतात.
हम्म. आणि दादा कशा प्रकारे आपण हा बैलगाड्याचं क्षेत्र टिकवलं पाहिजे? बघा आता तुमचा नंदी पण खूप जुना आहे, तुम्हाला अ, बऱ्याच अ, वर्षापासूनचा अनुभव देखील आहे, तर अ, कशा प्रकारे आपण म्हणजे शर्यती केला पाहिजे आणि कशा प्रकारे जल्लोष असला पाहिजे आपला?
आमचा जल्लोष कधीच नसतो जास्त.
नाही का?
आम्ही खूप शर्ती केल्यात.
हम्म.
कंटिन्यू बोलायला तर असं त्याच्यामुळे जल्लोष.
अ, चालेल दादा, दादांशी दोन मिनिटं बोलता. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, राजू शेठ कडव.
अ, दादा आज बघतोय आपल्या राणाने अ, नेहमीप्रमाणे गुलाल घेतलेला आहे, त्याच्या पाठीवरती गुलाल बघून कसं वाटतं तुम्हाला?
हा, एकदम खूप आनंद.
हां, आणि दादा बघा कुठं ना कुठं तरी घरच्यांचा आपल्याला अ, बऱ्याच ठिकाणी विरोध पण बघायला भेटतं, तुमच्या घरी कसं काय माहोल असतं?
नाही, आजपर्यंत आमच्या घरून काही विरोधच नाही, कारण फुल फॅमिली ह्याच म ह्याच्यामध्ये आहे.
हां. हम्म.
म्हणजे अं, बैल घरी असलं तर ते सर्व गोष्टीला त्यांचा सपोर्ट असतो, त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये फुल आनंद.
हम्म. अ, दादा बघा आता तुम्ही कामधंदा करून सगळा हा नाद जोपासताय, कधी कधी घरात नसल्यावरती आपल्या घरच्या लक्ष्मीवरती पण जबाबदारी असते नंदीची, बैल जवळ जाऊन देतं ग म्हणजे घ- घरच्यांना?
हा हा, जाऊन देतो ना घरच्यांना, सर्वांना, फॅमिलीला, माझ्या दोन पोरांना कंटिन्यू त्याच्याबरोबरच असतात.
स्वभाव कसा आहे आपल्या?
हा, बैलाचा एक कासऱ्यावर ब- बैल घरी असतो आणि एकदम अं, स्वभाव शांत आहे.
वा. हम्म.
बैल आमचा दोन कसरत कधीच नसतो,
एकच कासऱ्या.
घरी एक कासऱ्यावर असतो.
एकच कसरत.
अ, दादा जास्त वेळ नाही घेणार, जाता आता अ, पैऱ्याच सांगा ना, पैरा आज नारल्या पलाला कशी प्रकारे गाडी पळाली आणि कशी काय जुलून आली?
हा, नाही, गाडी अं, गाडी एकदम अं, मस्त पळाली.
हम्म.
गाडीचा स्पीड पण चांगला होता आणि ते पण आमचे जुने पैरेकरी आहेत. त्यांचा बैल आम लक्षा, त्यांचा अं, नारल्या आणि बलमा हे बैल आपल्या पायऱ्यात पळतात नेहमी.
त्यांचं लक्ष म्हणून आमच्याकडे चालत.
हम्म. चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
चला, धन्यवाद.